आज आपण अ, नमस्कार मंडळी, आज आपण या अ, अं, Govind Gomashe culture and agriculture या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या सीताफळ बागेमध्ये आलेलो आहेत आणि जाणून घेऊ त्या शेतकऱ्याकडून काय ते, कशा पद्धतीने शे सीताफळ बागेचं नियोजन केले आणि आता काय काम चालू आहे.
हे आता आथरलंय जैनचं ठिबक.
अ, काय बाळा, काय करायला तू आता हे?
हे जैनचं ठिबक आथरलंय. आता याला दोन जागेवर दोन ड्रीप पाडायलो खत देण्यासाठी.
हां हां
हां, दोन ड्रीप टाकायलो.
हां
आता याला जरासं उशीर झाला सेटिंगमुळं, त्याच्यामुळं आता याला खतं सोडायचे.
हां.
तर आता याला डी ए पी, ते बा हे बखळ खतं सोडायचे, दोन चार नमुन्याची खतं सोडायची त्याला.
कोणतं खत सोडणार तू? हां हां
त्याला आता फवारणीसुद्धा करायची त्या याची औषधाची.
हां.
हां,
कोणी औषधाची फवारणी करायची?
त्या औषधाचं काय,
मॅक्सिवल का?
मॅक्सेल मॅक्सेलची फवारणी करायची याला.
हं.
पुन्हा आता याला पोते टाकायचे याच्या भोवतालून, ते मधमाशी येण्यासाठी गुळाचं पाणी करून.
पोते कायला टाकणार? पोते म्हणजे प्रत्येक झाडाबद्दल टाक टाकणार की काय?
नाही नाही, असे लांब लांब टाकणार, दहा दहा फुटावर एक पोतं दहा फुटावर टाकायचं.
हं. हां
गुळाचं हे टाकायचं, गुळ टाकायचं आणि पाणी टाकायचं ओलं करून, ते मधमाशी येण्यासाठी.
हां हां
नेमकीच आता फळाला आहे काय, झाडाला जरा छाटणी लेट झाल्यामुळं आता उशिरा माल लागला आहे, त्याच्यामुळं आता हे करावं लागणार आहे एकदा.
हां हां हां. कोणता माल आहे?
हे हे काय हे ह्या कळ्या, हा ह्या कळ्या आहेत.
कळे आहेत का? आता याची सेटिंग व्हायली का ही?
आता नेमकी याची सेटिंग व्हायली याची.
अच्छा.
ही उशिरा झाल्यामुळं, छाटणी झाल्यामुळं जरासा टाईम लागला.
आणि आता त- हे तणकटाचं तू काय हे खाली तणकट दिसायला त्यासाठी काय करणार?
याच्यासाठी काहीच करणार नाही, याला औषध फिवषध काहीच फवारायचं नाही. वरचा माल खाली गळू शकत नाही आग पडल्यामुळं, त्याला निंदून काढायचा.
आ, अ, म्हणजे तणनाशक फवारल्यावर हे माल गळ खाली आता म्हणून फवारणार नाही का?
हा, गळणार गळणार, हा फवारणार नाही. आता या तणकटाला कापायचं बी नाही, नंतर ढोरायलाच कापून न्यायचं तणकटी.
हां. अच्छा.
तणकटानं काय होऊ शकत नाही याला, याला तणकट लागतेच म्हणे याच्या बुडाला.
बर. असं का?
हां, याच्या बुडाला तणकट लागते.
अच्छा. हे अ, शेतकरी आहेत आणि अशा पद्धतीनं यायचं जवळपास एक हजार झाड आहे स- सीताफळीचं.
एक हजार
आणि हे ठिबक कोण्या कंपनीचं आहे?
जैन कंपनी, जैन जैन हम्म.
आ जैनचं. जैनचं किती एम एम आहे?
ठीक आहे, सोळा एम एम.
हं? सोळा एम एम जैनचं ठिबक आहे आणि इथं दोन ड्रीप लावायला आहे अ, तो हा शेतकरी, जेणेकरून पाणी अ, जास्त पडाव भेटावं झाडाला. अशा पद्धतीचं तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन शेतीच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करा. बघा जमिनीचा पोत कसा आहे, खडकाळ जमीन आहे, याच्यामध्ये आंतरपीक सोयाबीन घेतलेलं आहे आणि कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना खडकावरसुद्धा या ठिकाणी नियोजन लावलेलं आहे.
आता याच्यामध्ये तू एक दुसरे कोणते झाडं लावायचं म्हणलं, याच्यामध्ये काय कोणते झाडं लावायचे तुला?
याच्यामध्ये आता याच्यात झा झाडं लावायचे तर याची लावायची, आपल्या चंदन लावायचं, नाही तर मग लिंबून.
इथं म म- कोण कोणतं चंदन लावणार का?
हाव, चंदन नाही तर लिंबून.
अच्छा अच्छा.
हाव,
हे मग दोघांचं चंदन
नीट जाणार.
हां.
चंदनच लावलेलं उपयोगी येईल याला.
अच्छा.
हां.
बघा याचं स्व म्हणजे शेतकऱ्याचं मध्यामध्ये चंदनाला झाडाची गरज असते. चंदन हे स्वतंत्र वाढू शकत नाही, त्याला दुसरी झाडाची गरज राहते. <clears throat> असेच नवीन नवीन तुम्हाला शेतीमध्ये प्रयोग करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.